तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांचे आलेले आहेत, काही महिलांचे नाही आले. जसे की पाहू शकता, आता काही महिलांना 4500 रुपये मिळणार आहेत, त्यांच्याबद्दल मी डिस्कस करणार आहोत. आणि तुमचे पैसे का नाही आले सर्वात पहिले मी सांगू इच्छितो. तुमचा फॉर्म, काही महिलांचे फॉर्म पहिले अप्रुव्हल झालेले आहेत, काही महिलांचे काय झालेले आहेत तिथे रिजेक्ट झालेले आहेत आणि काही महिलांनी फॉर्म आता भरले आणि त्याचे पैसे काय आहेत, सर्वात पहिले ज्यांचे फॉर्म पहिले भरले आहेत त्यांचे पैसे नाही आले, ज्यांचे फॉर्म आता मागून भरलेले आहेत आणि त्यांचे पैसे आलेले आहेत. तर त्यांचं सर्व काही मी काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये सर्वांचं डिस्कस करणार आहोत. आणि तुमचे पैसे केव्हा येतील, तुम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे आणि तुमचे बँक अकाउंटमध्ये पैसे का नाही आलेले आहेत, मी त्यांचे रिझन पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलमध्ये. कारण की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, तुमचे पैसे 4500 रुपये केव्हा येतील हे पण तुम्हाला मी डिस्कस करणार आहोत आणि तुम्हाला तारीख सहित सांगणार आहोत. कारण की तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने काय आहे, सरसकट सर्व महिलांना काय मिळणार, आता पैसे मिळणार. कोणते कोण सांगितलं आहे, एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे आपले महाराष्ट्रीय मुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे कोणतीही महिला याच्यामध्ये वंचित राहणार नाही. सर्वात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, मेन इम्पॉर्टंट चीज म्हणजे तेच आहे, मेन मुद्दा तोच आहे. तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्ही काय केलं आहे, अर्ज भरलेला आहे, तुमचा इथं अप्रुव्हल मिळाला आहे, तुम्हाला काय आलं, काही लोकांना काय पैसे नाही आले पण त्यांना फोन आले, तुमच्या खात्यामध्ये पैसे आहेत, तुम्ही चेक पण केलेला आहे पण तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही आले, तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल, सर्वात महत्त्वाची गोष्ट हेच आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, आता तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, बँकमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तिथं काय करायचं, तुमच्या पासबुक जे तुमच्या पासबुकला आधार कार्ड लिंक आहे, आधार कार्ड जोडलेलं आहे. मला सर्वांचे कमेंट्स आलेले आहेत, कारण की तुम्हाला माहिती आहे का, तुमचं आधार कार्ड ज्या बँकेला जोडलेलं आहे त्याच खात्यात तुमचे काय पैसे येणार आहेत. नाही तर तुमचे काय, तुम्ही कोणतंही बँक अकाउंट जोडा, तुमचे 2 पासबुक असेल का 3 असतील, तर ज्या बँकेला तुम्ही बँक खातं कोणतं बी द्या, तुमचे पैसे त्याच काय आहे त्याच खात्यात ट्रान्सफर केले जाते, कारण की आधार कार्डद्वारे तुमचे पैसे तुमच्या खात्यात सोडले जातात. आणि तुम्हाला काय होते, तुमच्या खात्यात पैसे नाही याचं कारण म्हणजे तुमचं माहिती आहे का, काही महिलांचे तिथं फॉर्म अप्रुव्हल सर्वात पहिले का झाले आहेत, कारण की तुम्हाला माहिती आहे का, तुमचे फॉर्म फर्स्ट लिस्टमध्ये आले, पहिल्या लिस्टमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, दुसऱ्या लिस्टमध्ये बी तुमचं नाव आलेलं आहे आणि काय झालं आहे तिथं माहिती आहे का, आणि तुमचं काय आहे तिथं काही महिलांचे काय आहे तिथं माहिती आहे का, तिथं नाव आलेलं नाही. चेक करता का जिथं चेकिंग होतं तिथं काय झालेलं आहे माहिती, तुमचा जो नंबर असतो तो तिथं लास्ट लागू शकतो. मग लास्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, जो पहिला हप्ता मिळालेला आहे 3000 रुपये, म्हणजे माहिती आहे का जुलै आणि ऑगस्टचे पैसे ज्या महिलांना मिळाले आहेत त्यांना मिळाले किती रुपये माहिती आहे का, त्यांना मिळाले आहेत 3000 रुपये. आणि जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर आता तिन्ही खाते ते काय होणार ना, तिन्ही हप्ते तुम्हाला एक साथ मिळणार. एक साथ म्हणजे तुम्हाला 4500 रुपये आता मिळणार. 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार, तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही KYC complete नाही केलं, आधार लिंक तुमचं बँकेला जोडलेलं नाही, लवकरात लवकर जोडून घ्या. कारण की तुम्हाला माहिती आहे का, इथं तुम्हाला माहिती आहे का, जर तुम्ही आधार लिंक जर जोडलेलं नसेल आणि केवळ KYC complete केलेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही येत.
कसा होऊ शकतो प्रॉब्लेम.
आणि सर्वात पहिले मी सांगू इच्छितो, जर KYC केली असेल तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आणि तुम्ही विचार करता की तुमचं अप्रुव्हल पण झालेलं, तुम्हाला मेसेज पण आला, तुमचं सर्व काहीच कंप्लीट झालेलं आणि तुम्हाला पैसे नाही, तुम्हाला घाबरायची जरूरत नाही आहे. तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील, तुमचं सर्व काही डॉक्युमेंट क्लिअर आहेत. तुम्हाला कुठेही कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत जे तुमचे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये तुरंत येऊन जातील. तुम्हाला तिथं काय करायचं आहे, फक्त काय करायची वाट पाहिजे, तुमचे पैसे कधी पडतील. आणि तुम्हाला काय फोन पण तिथं आलेला आहे, तो काय फोन येतो माहिती आहे का, तिथं काय मंत्रालयातून फोन येतो, एक स्त्री बोलते किंवा एक कोणी तुमच्यासोबत बोलत असेल ते तुम्हाला सांगा तुमच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केलेले आहे, पण तुमच्या खात्यामध्ये पैसे तुमचे येऊन जाईल, तिथं कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, मला कमेंट्समध्ये कळू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर तुम्हाला काय आहे असे इंटरेस्टिंग नॉलेजेबल व्हिडिओ मिळत असतात. त्याकरता ओनली काय करणार आहे, special update live चॅनल मी तुमच्यासाठी क्रिएट केला आहे, तुमच्यासाठी बनवलेला आहे. कारण की इथं छोटी मोठी कोणतीही योजना असो, सर्वात पहिले मी काय करतो डिटेल्समध्ये तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. एक व्हॉट्सअप ग्रुप पण जॉईन करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन. सर्वात पहिले त्याच्यावर मी काय करतो पोस्ट अपलोड करतो, कारण की तुम्हाला बी ते या गोष्टीची संधी सर्वात पहिले लाभ व्हावा, मराठी लोकांसाठी हे चॅनल बनवणार. आणि तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, जर चॅनलवर नवीन सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण की माहिती आहे असे इंटरेस्टिंग नॉलेजेबल व्हिडिओ फक्त आमच्या special update live चॅनलवर तुम्हाला काय करा क्लिअर मिळतात. तुमच्या कमेंटचे रिप्लाय पण देतो आणि कमेंट्सवर व्हिडिओ मी बनवण्याची कोशिश करतो, कारण की तुमचे जे फायदे इथं व्हायला पाहिजे. कुठलीही योजना असो आणि कुठलीही स्कीम असो, सर्वात पहिले छोटी मोठी असो, सर्वात पहिले मी तुम्हाला काय करतो तिथं सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्ही आता काय केलं, सबस्क्राईब तर केलं असेल तर मित्रांनो मला माहिती आहे का आता सर्वात पहिले काय करायचं, तुम्ही काय करायचं, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अप्रुव्हल झालेला, तुम्हाला कुठल्याही गोष्टीत टेन्शन घ्यायचं नाही, कारण की माहिती आहे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं सर सगळ्या महिलांचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येऊन जातील. तुम्हाला काय करायचं फक्त वाट पाहिजे आणि तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. तुम्हाला कुठल्याही गोष्टी घाबरायची गरज नाही, कारण की तुमचे खात्यातले तुमचे 3 महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, जुलै नाही जून जुलै जूनमधले नाही जुलै ऑगस्ट सप्टेंबर तिन्ही महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. तिथं तुम्हाला काय फक्त पैशाची वाट पाहिजे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच सांगू इच्छितो, कारण की तुम्हाला माहिती आहे जे इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये द्यायची होती तेवढीच दिली मी. आता नेक्स्ट व्हिडिओ काय करायचं आहे तुम्हाला कमेंट करायची आहे, त्या कमेंटद्वारे मी तुमचं काय प्रश्न उत्तर देईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.